सोलापुरातील एका महाविद्यालयात लव्ह जिहादचा प्रकार घडल्याच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यानंतर संबंधितांवर गुन्हा दाखल होताच प्रकरण निवळलं.
शहरातील एका महिला महाविद्यालयात कार्यरत कर्मचाऱ्यानं लव्ह जिहादचा प्रकार केल्याचा दावा करत हिंदुत्ववादी संघटना एकत्रित आल्या. महाविद्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. दरम्यान कॉलेज प्रशासनास निवेदन देण्यात आलं. इकडे संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समजताच वातावरण निवळलं. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
आठ आठ मुलींना एका जिहादीने एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं. त्यावेळेस C C P S C P साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली, नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. C C P S C P साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे. आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार.
या ठिकाणी या सगळ्या हिंदू युवकांनी जे एकत्रित येऊन तुम्ही जे एक संघटितपणा दाखवलाय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो. फक्त या आपल्या हिंदू समाजाच्या मुलीच्या संदर्भातलाच हा विषय नाहीये, पण हिंदू समाजावर होणाऱ्या प्रत्येक अन्यायाला मी तुम्हाला प्रत्येक वेळी या हिंदू संघटनाच्या माध्यमातून हिंदू समाजावर होणाऱ्यावर अन्यायाच्या पोस्ट अनेक वेळा पडतात, पण मी पहिल्यांदा या ठिकाणी असं बघू लागलोय की आपल्या मुलींवर अशा पद्धतीचा अन्याय झाल्या झाल्या एवढ्या शेकडो शेकडो आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये घडणाऱ्या अशा हिंदू समाजावर होणाऱ्या अन्याय अन्यायावर ज्या ज्या वेळेस या हिंदू संघटना आणि सकल हिंदू समाज म्हणून पोस्ट पडेल त्या त्या वेळेस त्या आंदोलनाच्या ठिकाणावेळेस अशाच पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी जमा व्हावं. या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मनपूर्वक अभि विनंती करून सांगतो, या ठिकाणी आपल्या प्रिन्सिपल साहेबांनी सांगितलेलं आहे, या पुढं अशा पद्धतीचं होणार नाहीये, जर झालं तर त्याला जबाबदार त्यांनी राहतील असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
या लॅब असिस्टंटबद्दल तक्रार दिलेली आहे, त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे. त्यांनी दिलेल्या एफ आय आरच्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत. आणखी याचा काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळतंय का यासुद्धा आम्ही तपास करणार आहोत.